सामान्य जनतेचा बुलंद आवाज सी 24 तास वृत्तवाहिनीला चौथ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
4 वर्षापूर्वी म्हणजे 15 ऑगस्ट 2014 साली आपण सी न्यूजची स्थापना केली आणि टीव्हीवर आलात. त्या दिवशी मी आपल्याला पहिल्यांदा एक मुलाखत दिली होती आणि मुलाखत देत असताना माझ्या मनामध्ये थोडी शंका होती की ग्रामीण भागातली मुलं, पाठीमागं कुठं वारसा नाही, मार्गदर्शन नाही, तरीसुद्धा या क्षेत्रामध्ये पदार्पण करतात. अनेक अडचणी आहेत. लोकांची विश्वासार्हता, जाहिरातदारांची विश्वासार्हता ह्या सगळ्या संपादन करणं आणि लोकांना चांगलं त्या ठिकाणी देणं ही एक अवघड समस्या त्या ठिकाणी होती. परंतु गेल्या 4 वर्षामध्ये सगळ्या प्रतिकूल परिस्थितीवरती, आर्थिक असेल, जाहिरातीची असेल किंवा ग्रामीण भागात आपण काम करतो तिथं बऱ्याचशा साधनांचाही अभाव असतो, अशा परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण सतत 4 वर्ष चांगल्या पद्धतीनं कन्सिस्टंटली काम करून लोकांच्या विश्वासाला पात्र झाला, ही गोष्ट निश्चितपणे अभिमानास्पद आहे. हे करत असताना बऱ्याचशा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतात, परंतु आपण सातत्याने चांगली भूमिका घेतली, जे चांगलं आहे तेच लोकांच्या समोर मांडलं आणि त्यामुळं लोकांची विश्वासार्हता तुम्हाला मिळाली. त्याचबरोबर ही सी न्यूज चांगली आहे आणि म्हणून जाहिरातदाराचाही आपल्याला सपोर्ट त्या ठिकाणी मिळाला. कारण शेवटी प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, उत्पन्नाचं साधन म्हणजे जाहिरातीच त्या ठिकाणी असतं, दुसरीकडे होत नाही. हा फार मोठा प्रश्न सगळ्या वर्तमानपत्र असेल किंवा टीव्ही न्यूज प्रश्न असतो. परंतु आपण याच्यातनं मार्ग काढून गेली 4 वर्ष लोकांची चांगल्या पद्धतीनं सेवा केलेली आहे. अशीच आपली परंपरा आपण पुढे चालू ठेवली पाहिजे की जे चांगलं आहे ते लोकांच्या समोर मांडलं पाहिजे, चांगल्याला प्रसिद्धी दिली पाहिजे. त्याचबरोबर समाजामध्ये जे काय वाईट घटना होतात किंवा ज्या वाईट प्रवृत्ती, त्यांचं उदात्तीकरण न होणं ही सुद्धा फार मोठी जबाबदारी प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल आणि त्याच्यासाठी आपण आपला मोह टाळून त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. गेली 4 वर्षात आपण जी प्रगती केली, आज एका टप्प्यावरती आपण उभ्या आहात. मागे वळून पाहता तुम्हाला आश्चर्य वाटेल की कसं आपण इतक्या 4 वर्ष कसे गेले, अनेक अडचणीला आपण कसं तोंड दिलं. आज बऱ्यापैकी सुस्थितीत आपण असाल अशी मला निश्चित खात्री वाटते. आणि त्याच्यामुळं गेल्या 4 वर्षात जेवढं काम केलं त्याच्यापेक्षा अधिक काम आपण चांगलं करू शकेल अशी मला निश्चितपणे खात्री वाटते. सी 24ला मी माझ्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमची कारकीर्द इथून पुढं आणखी यशस्वी हो, भरभराटीची हो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो.